कोपरखैरणे परिसरात घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 5 गुन्ह्यांची उकल झाली असून त्यामधील 17 तोळे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. पोलिसांनी मुंब्रा परिसरात त्याला घेराव घातला. त्याने सुटकेसाठी प्रतिकार केला, मात्र पोलिसांनी बळाचा वापर करून त्याच्या मुसक्या आवळल्या. कोपरखैरणे परिसरात घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांच्या मागावर पोलीस होते. त्यासाठी घडलेल्या गुन्ह्यांचा तपास करून त्यामध्ये सक्रिय गुन्हेगारांची माहिती मिळवली जात होती. यासाठी वरिष्ठ निरीक्षक औदुंबर पाटील यांनी पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, सागर टकले, पोलीस उपनिरीक्षक मंगेश कन्नेवाड, हवालदार योगेश डोंगरे, संतोष चिकणे, विनोद कांबळे, दीपाली पवार, औदुंबर जाधव आदींचे पथक तयार केले. त्यामध्ये मुंब्रा येथे राहणाऱ्या रिजवान उस्मान खान वयवर्ष 24 याची माहिती समोर आली. तसेच गतवर्षी खैरणे येथे घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातही त्याचा हात होता असेही समोर आले आहे. यावरून त्याच्या अटकेसाठी 13 मार्चला कोपरखैरणे पोलिसांचे पथक मुंब्रा परिसरात दबा धरून बसले होते. मात्र रिजवान याला पोलिसांची चाहूल लागताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी पाठलाग करून बळाचा वापर करून त्याच्या मुसक्या आवळल्या. रिजवान हा सराईत गुन्हेगार असून तो त्याला पकडण्याचा प्रयत्न करणाऱ्या नागरिक पोलिसांवर ब्लेडने हल्ले करायचा. यासाठी तो नियमित तोंडात, जिभेखाली तसेच शर्ट पॅन्टमध्ये ठिकठिकाणी ब्लेड लपवून ठेवायचा. पोलिसांना त्याच्या या हल्ल्याच्या पद्धतीची माहिती असल्याने त्याला पकडताच झडती घेऊन त्याच्याकडील सर्व ब्लेड काढून घेण्यात आले. अधिक चौकशीत त्याने 5 गुन्ह्यांची कबुली दिली. त्यामधील 17 तोळे सोन्याचे चोरीचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त योगेश गावडे यांच्यासह तपास पथकाचे अधिकारी उपस्थित होते. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.